ahmednagar शहरातील दिल्लीगेट परिसरातील श्री शनी मारुती मंदिराच्या द्वारासमोर राम जन्मभूमी मंदिराची प्रतिकृती साकारण्यात आली आहे. ahmednagar शहरातील दिल्लीगेट परिसरात श्री शनी मारुती मंदिराच्या द्वारासमोर विश्वस्त मंडळाचे सदस्य अश्विन सातपुते यांच्या पुढाकारातून प्रभू श्री रामचंद्र यांच्या प्राणप्रतिष्ठापना सोहळ्याचं औचित्य साधत भव्य असं राम मंदिर प्रतिकृती देखावा उभारण्यात आला असून प्रभू श्री रामचंद्र यांच्या प्राणप्रतिष्ठापना सोहळ्याच्या वेळी येथील उपस्थितांनी जय श्रीराम, प्रभू श्री रामचंद्र की जय, सियावर रामचंद्र की जय अशा जय घोषणांनी परिसर दुमदुमून गेला. राम मंदिर प्रतिकृती देखावा हा नागरिकांसाठी पाहण्याकरिता 30 जानेवारीपर्यंत खुला ठेवण्यात येणार आहे. नगर शहरातील दिल्लीगेट परिसरातील श्री शनी मारुती विश्वस्त मंडळाच्या वतीने मंदिरात राम प्रतिष्ठापनेच्या सोहळ्यानिमित्त आमदार Sangram jagtap, जिल्हाधिकारी सिद्धराम सालीमठ, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे पश्चिम प्रांत प्रमुख नानासाहेब जाधव यांच्या हस्ते महाआरती करण्यात आली. मंदिर समितीच्या वतीने उपस्थित पाहुण्यांना श्री रामचंद्र प्रभू यांचा श्रीराम चरित्र ग्रंथ आणि शाल देऊन सन्मानित करण्यात आलं. यावेळी चंद्रकांत आकडे, अध्यक्ष मच्छिंद्र डवरे, उपाध्यक्ष लक्ष्मण इगे, सचिव अतुल पिंपरकर, सहसचिव महेंद्र माणकर, खजिनदार बाळू सांगोळे, सहखजिनदार सागर गुंजाळ, कायदेशीर सल्लागार सुभाष माणकर, सदस्य माधव टांगसाळे, अश्विन सातपुते, अमोल नागापुरे, सेवक सर्व मित्रमंडळी, वाबळे कन्स्ट्रक्शनचे संचालक भैया वाबळे आणि आदेश लांजेकर, शहर प्रचारक राष्ट्रीय स्वयंसेवक संघ, वर्धमान पितळे, कार्यवाहक केशवनगर राष्ट्रीय स्वयंसेवक संघ, निलेशजी लोढा, संघ स्वयंसेवक, शनी मारुती मंदिर विश्वस्त मंडळ दिल्ली गेट, काशी विश्वेश्वर मित्र मंडळ आणि तोफखाना तरुण मंडळाचे सर्व सदस्य उपस्थित होते. तर यावेळी बोलताना आमदार Sangram jagtap यांनी श्री शनी मारुती मंदिराच्या भिंतीवर शिवसृष्टी साकारणार असून दिल्ली गेट परिसराला ऐतिहासिक वारसा असून त्याला एक महत्त्व आहे. या भागात नेहमीच नागरिकांची वर्दळ असते. या माध्यमातून आता छत्रपती शिवाजी महाराज यांचा वारसा जोपासण्याचं काम केलं जाईल. तसेच या शिवसृष्टीने नगर शहराच्या विकासात आणखी भर पडणार आहे असं ते म्हणाले.
आज अयोध्येमध्ये श्रीरामांच्या मूर्तीची प्राण प्रतिष्ठापना आज या भारत देशाचे लोकप्रिय पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी modi साहेब यांच्या शुभ हस्ते 12:30 वाजता शुभ मुहूर्तावरती संपन्न झाला आणि त्याचा जल्लोष म्हणून प्रत्येक अगदी छोट्या गावापासून तर मोठ्या मोठ्या मेट्रो शहरांपर्यंत त्याचा जल्लोष साजरा करण्यात आला. त्याच धर्तीवरती नगर शहरामध्ये देखील एक मोठा जल्लोष आज वेगवेगळ्या भागांमध्ये आपल्याला पाहायला मिळतो. त्या अनुषंगाने आज नगरचं असणारं दिल्लीगेट परिसरातलं शनी मंदिर या ठिकाणी देखील बरोबर 12:30 वाजता महाआरतीचा एक कार्यक्रम या ठिकाणी सर्व ट्रस्टींच्या पुढाकारात संपन्न आला. त्याच्यामध्ये जिल्हाधिकारी असतील, प्रमुख काही मान्यवर मंडळी असतील, हे सर्व सहभागी झाले होते. तर या प्राण प्रतिष्ठापनाच्या सर्व नगरवासियांना मी मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो.
Bureau report, news today 24, Ahmednagar.